जसजसं राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे दिवसेंदिवस जवळजवळ येताना दिसत आहेत, तसतसं विरोधात असणाऱ्या महायुतीतील आणि खास करून Eknath shinde आणि देवेंद्र फडणवीस यांचं भारतीय जनता पक्ष यांच्यामध्ये घाबरगुंडी उडाली आहे एवढं मात्र नक्की दिसतंय. आता काल राज ठाकरे यांनी एक गुप्त पदाधिकाऱ्यांचा मेळावा घेतला. गुप्त यासाठी की त्या मेळाव्यामध्ये मीडियाला प्रवेश नव्हता आणि त्या मेळाव्यामध्ये बोलत असताना पहिल्यांदाच राज ठाकरे यांनी उद्धव ठाकरे यांच्याबरोबर जायचं किंवा नाही जायचं याबद्दल स्टेटमेंट केलं आणि त्यांनी सांगितलं की उद्धव बरोबर जाण्याविषयी मी तुम्हाला योग्य वेळेस सांगणार आहे. मात्र एक स्टेटमेंट हे खूप बोलकं होतं त्यांचं. एक स्टेटमेंट जे बाहेर आलं, मीडियामध्ये आलं, त्या स्टेटमेंटची जोरदार चर्चा झाली. ती म्हणजे वीस वर्षांनी दोन भाऊ भेटले तर बाकीच्यांना जळायचं काय काम आहे. आता बघा, इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की ज्या दिवशी पहिल्यांदा हे दोघं भेटले होते किंवा भेटणार होते तेव्हा जे हे दोन नेते आहेत विरोधातले, Eknath shinde असतील, देवेंद्र फडणवीस असतील, कारण अजितदादा यांचा तर फार काय संबंध येणार नाही ते एकत्र आले किंवा नाही आले तरी, कारण फरक पडणार आहे तो म्हणजे Eknath shinde आणि त्यानंतर देवेंद्र फडणवीस यांना. मात्र पहिल्यांदा ज्यावेळेस हे दोन भाऊ एकत्र आले त्यावेळेस यांनी म्हणजे अशा म्हणजे वरवरून ज्याला आपण म्हणतो ना स्टेटमेंट दिले की ठीक आहे, एकत्र आले, दोन भाऊ एकत्र येणं हे कधी हे चांगलं असतं, महाराष्ट्राला तो आनंदच होईल, आम्हाला देखील खूप आनंद झालाय. परंतु हे फक्त दाखवण्यासाठीच होतं का? कारण आता दिवसेंदिवस त्यांच्या प्रतिक्रिया या वेगळ्या होत चाललेल्या आहेत. काल राज ठाकरे यांनी एक स्टेटमेंट जे केलं त्याला रिॲक्ट होताना देवेंद्र फडणवीस यांनी तर असं सांगितलं की तुम्ही जर कायदा वगैरे हातात घेण्याच्या गोष्टी जर करत असाल तर तुम्हाला देखील अटक मला करावी लागेल. कारण विषय होता तो काय अर्बन नक्षलवाद असा आणि त्याला आम्ही तर भिडणारच असं राजसाहेब यांनी सांगितलं आणि त्याला तुम्ही जर कायदा हातात घेतला तर तुम्हाला अटक करावी लागेल अशा प्रकारचं स्टेटमेंट हे देवेंद्र फडणवीस यांनी केलं. मुद्दा असा येतो की तिकडं गोट्या गीते नावाचा एक आरोपी पंधरा दिवस झालं पोलिसांना सापडत नाही. तो दहा दहा मिनिटाचा सोशल मीडियावर व्हिडिओ काढतोय, व्हिडिओ सोशल मीडियावर पोस्ट करतोय, त्या ठिकाणी त्या व्हिडिओमध्ये तो खुलेआमपणे धमक्या देतोय, त्याला मात्र अटक होताना दिसत नाही. मात्र इकडे राज ठाकरे यांनी स्टेटमेंट काय केलं की लगेच त्याला झपकन रिॲक्ट द्यावीशी वाटले की तुम्ही कायदा हातात घेतला तर आम्ही तुम्हाला अटक करू. म्हणजे कुठेतरी आता यांना कुठे अडकवता येईल का हा सुद्धा एक मॅटर झाला, हा एक भाग झाला. दुसरा त्याच्याहून अधिक इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे, Eknath shinde यांनी देखील पहिल्यांदा जेव्हा एकत्र आले तेव्हा काय स्टेटमेंट केलं होतं, काय युती कोणीही कोणाबरोबर करू शकतं की त्यात काय एवढं विशेष काय असं नाही. पुन्हा एक मुलाखत दिली आणि त्यामध्ये त्यांनी असं सांगितलं की पडद्याआडच्या गोष्टी या तुम्हाला माहिती नाही आहेत, या दोघांची चर्चा कुठेही होत नाही, त्यामुळं हे थोड्या दिवसासाठी आहे आणि थोडं तुम्ही थांबा, अजून थोडं थांबा, बघा काय होतंय ते.
आणि लगेच त्यांचे नेते काय पुढे येतात आणि सांगतात आम्ही राज ठाकरे यांना भेटायला चाललो आहोत, आम्ही खिचडी खायला त्यांच्या इथं जाणार आहोत. मात्र त्यांची खिचडी अजून काय शिजलेली काय वाटत नाही. म्हणजे उदय सामंत जे आहेत, जे Eknath shinde यांच्या जागेवर फडणवीस यांच्यासोबत दिल्लीला जातात, एक महिनाभरापूर्वी त्यांनी राज ठाकरे यांची भेट घेतली होती आणि मग बाहेर येऊन सांगितलं त्यांनी की आम्ही खिचडी वगैरे खाल्ली आणि मग त्यांना आम्ही प्रस्ताव वगैरे दिला. ते सुद्धा आठ दिवसापूर्वी असं म्हणाले होते की मी पुन्हा राज ठाकरे यांची भेट घेणार आहे. मात्र कळतंय असं आहे की राज ठाकरे यांनी ती भेट टाळलेली आहे. कारण आता एकीकडे उद्धव ठाकरे यांच्या सोबत जाण्याविषयी कार्यकर्त्यांचा दबाव राज ठाकरे यांच्यावर वाढत चाललाय. अशात जर का परत Eknath shinde किंवा त्यांच्या विश्वासातील नेत्यांच्या गाठीभेटी जर का होत राहिल्या तर ठाकरे गटातील नेत्यांचा आणि आपल्याच पक्षातील कार्यकर्त्यांचा पुन्हा एकदा संभ्रम वाढू शकतो, अविश्वासाचं वातावरण तयार होऊ शकतं, याची पुरेपूर जाणीव राज ठाकरे यांना झालेली आहे. त्यामुळं आपल्याला कधी खिचडी खायला बोलावतात याची वाट पाहत बसलेला उदय सामंत यांच्यासाठी खिचडी अजून काही शिजताना वगैरे दिसत नाहीये. आणि त्यामुळं आता त्यांच्या देखील रिॲक्शन या वेगळ्या यायला लागल्यात. आणि Eknath shinde असं म्हणाले, म्हणजे त्यांनी दुसरा डाव असा टाकला की उद्धव ठाकरेला झोडायचं आणि राज ठाकरे यांना सोडायचं, म्हणजे काहीही करून या दोन भावांच्या मध्ये काहीतरी आडवाफाटा कसा घालता येईल, सांधा कसा निर्माण करता येईल आणि खास करून या दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या मध्ये अविश्वासाचं वातावरण कसं निर्माण करता येईल यासाठी महायुतीतील दोन पक्ष प्रामुख्याने भाजप आणि शिंदे यांचा गट हे बेफान तुफान असं कामाला लागले. परत त्यात असं झालंय असं की भाजपने अंग काढून घेतलंय, कारण त्या महापालिका स्वतःच्या बळावर लढवायच्या आहेत. परत तिकडं भूषण गवई दिल्लीमध्ये थोडं तापलेले दिसत आहेत, त्यांनी पण सांगितलंय की हे असले जी काय पक्षांतर वगैरे आहेत हे आपल्याला थांबवावे लागतील, नाही तर लोकशाहीची सगळी थट्टा होऊन चालली. म्हणजे आता ते बोलतायत, निर्णय कधी देत आहेत काय नाही देत आहेत हा भाग वेगळा झाला. त्यामुळे इथं एकाकी Eknath shinde सुद्धा पडताना दिसत आहेत. त्यामुळे कुठंतरी यांना कशात तरी अडकवता येईल का, कुठल्या तरी गुन्ह्यामध्ये अडकवता येईल का, त्यांच्यावर कुठंतरी निर्बंध आणता येईल का, हे सगळं आता उघडं होत चाललंय. त्यामुळे पहिल्यांदा आम्हाला खूप आनंद झाला, हे दोन भाऊ एकत्र येत आहेत अशी मानसिकता किंवा अशी भूमिका दाखवणारे हे दोन नेते आता मात्र कुठेतरी विरोधात जाताना दिसतात आणि त्यांना पण कळून चुकलंय की यांना आता थांबवणं फार कठीण आहे. हे एकत्र येणार म्हणजे येणार आणि हे एक झाले तर महत्वाच्या महानगरपालिकामध्ये आपला बँड वाजवणार याची जाणीव या दोघांनाही झाली आहे. त्यामुळे तुम्हाला नेमकं काय वाटतं, खरंच हे दोन भाऊ जसजसं एकत्र येत आहेत तस तसं राज ठाकरे यांच्या म्हणण्याप्रमाणे या दोघा जणांची, त्यांनी दोघा जणांची नाव जर घेतली नाही तर त्यांनी अप्रत्यक्षरित्या त्यांनाच हे उद्देशून सांगितलंय की वीस वर्षानंतर दोन भाऊ भेटले तर कोणाची जळायचं काय कारण आहे. खरंच राज ठाकरे म्हणतायत तसं कोणाची जळते का? कमेंट नक्की करा. धन्यवाद.